आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्सटाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा पंधरा हजार रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्सटाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ.
कवठेमहांकाळ तालूक्यात वन्य प्राण्यांची शिकार करणाऱ्या आणखी तिघांना अटक. कवठेमहांकाळ तालुक्यात शिकार करणाऱ्यांना वन विभागाचा जोरदार करंट. कवठेमहांकाळ तालुक्यात वन्य प्राण्यांची शिकार करणाऱ्या आणखी तिघांना वन विभागाच्या पथकाने अटक केलेली असून या प्रकरणी वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी भारत दगडू दुधाळ, गोविंद पंडित चव्हाण, सुमित बापू हेगडे तिघेही राहणार दुधेबावी, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली यांना अटक करण्यात आली आहे. कवठेमहांकाळ तालुक्यात सोशल मीडियावर यापूर्वी उमाजी जगन्नाथ मलमे याने पाळीव शिकारी कुत्र्याच्या माध्यमातून वन्य प्राणी ससा, कोल्हा, घोरपड यांची शिकार केल्याप्रकरणी वन विभागाच्या पथकाने अटक केलेली होती. उमाजी मलमे यांच्याकडे चौकशी केल्यानंतर या गुन्ह्यामध्ये सहभागी असणाऱ्या अन्य संशयित आरोपींची नावे निष्पन्न झालेली होती. याबाबत वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी सखोल चौकशी करून फरार असलेल्या भारत दुधाळ, गोविंद चव्हाण, सुमित हेगडे यांना अटक केली आहे. या संशयित आरोपींकडून शिकार करण्यासाठी वापरलेली हिरो कंपनीची एच एफ डिलक्स गाडी क्रमांक M H ten B W छप्पन छत्तीस जप्त केलेली आहे. तर राणी नामक शिकारी कुत्री व नायलॉन वायर, मोबाईल हँडसेट इत्यादी मुद्देमाल वन विभागाच्या पथकाने हस्तगत केलेला आहे. आज या संशयित आरोपींना कवठेमहांकाळ येथील न्यायालयात न्यायाधीश अरुण व्यवहारे यांच्या कोर्टासमोर उभे केले असता त्यांना एक दिवसाची वन कोठडी सुनावली आहे. उपवन संरक्षक नीता कट्टे, विभागीय वन अधिकारी संजय वाघमोडे, सहाय्यक वन संरक्षक डॉक्टर अजित साजने यांच्या मार्गदर्शनाखाली तपास अधिकारी तथा वन परिक्षेत्र अधिकारी सांगली सर्जेराव सोनवडेकर, कवठेमहांकाळ वनपाल राजेंद्र नाईक, राजाराम तिवडे, तुषार भोरे, अजितकुमार सूर्यवंशी, जाधव, फायका पठाण यांच्यासह अधिकाऱ्यांनी या कारवाईत सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.